तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, आज पोलीस भरतीमध्ये किती फॉर्म आले हे तुम्हाला पूर्णपणे माहिती जी आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा जराही स्किप न करता आजची व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात नाही. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं पोलीस भरती दोन हजार चोवीस सी पी अमरावती याच्यामध्ये बघू शकता आज किती फॉर्म आले, तीनशे चाळीस फॉर्म जे आहे ते आलेले आहे. आणि सी पी छत्रपती संभाजीनगर बघू शकता एकशे पंधरा फॉर्म आलेले आहे आज. आणि सी पी मुंबई बघू शकता सदोतीस हजार प्लस आज जे फॉर्म आहे मित्रांनो ते आलेले आहे. आणि सी पी नागपूरमध्ये बघू शकता दोन हजार तीनशे फॉर्म जे आहे ते आज आलेले आहे. एस पी यवतमाळमध्ये बघू शकता चारशे चाळीस प्लस फॉर्म जे आहे ते आलेले आहे. आणि एस पी गोंदियामध्ये बघू शकता सहाशे फॉर्म जे आहे ते आलेले आहे. आणि मित्रांनो, एस पी बुलढाणामध्ये चारशे तेरा फॉर्म जे आहे ते आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या भरतीमध्ये एवढे जे फॉर्म मित्रांनो ते आलेले आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली मला मित्रांनो मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.